नमस्कार मंडळी, आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे पारंपरिक पद्धतीने नारळाचे दूध टाकून केलेली उकडीचे मोदक कसे बनवायचे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार ते पाहूया. बाऊलमध्ये मी 2 मोठे नारळ खोवून घेतलेत. खोवून घेतलेला नारळ चांगला बाऊलमध्ये मी दाबून भरलेला आहे. सारखेच प्रमाण घेऊन दुसऱ्या बाऊलचे त्याच्यामध्ये नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. तर अर्ध वाटी नारळाचे दूध आहे. हे घट्ट, जास्त पातळ नाही करायचे. तिन्ही बाऊल माझे सारख्याच मापाचे असल्यामुळे म्हणून या 3 बाऊलचा मी उपयोग केला. तुमच्याकडे जर का सेम आकाराची वाटी किंवा बाऊल असेल तर त्याप्रमाणेच 3-4 वाट्या घेऊन अशाप्रमाणे अचूक प्रमाण घ्यायचं. हे रेडीमेड बासमती मोदकाचं पीठ आहे, ते घेत आहे मी. पूर्ण बाऊल भरून घेतल्यानंतर चमच्याने हलक्या हाताने पसरून द्यायचं. पीठ दाबून नाही घ्यायचं, नाहीतर अंदाज चुकतो. हलक्या हाताने फक्त चमच्याने लेवल करून घ्यायची. एक वाटी पीठ बाऊलमध्ये काढून घेतल्यानंतर दुसरी वाटी सेम तशीच भरून घ्यायची आणि तसेच चमच्याने हलक्या हाताने लेवल करून बाऊलमध्ये घालून घेऊया. एकाच वाटीचे प्रमाण घेऊन 2 वाट्या तांदळाचे पीठ घेतले. आता त्याच वाटीमध्ये गूळ घालून घ्यायचा. बाऊल न बोलता मी वाटी बोलत आहे, समजायला सोपं जातं. कुठलाही गूळ नाही वापरायचा. गूळ वापरताना भेलीवाले गूळ वापरा. पाव किलो, अर्धा किलो, 1 किलोचे अशी भेली असते, तो गूळ घ्यायचा. अशा गुळाने सारण लुसलुशीत होते, कडक होत नाही आणि सारण बनवताना गूळ लगेच आकसला जातो. गूळ जर चांगला असेल सारण बिघडणार नाही. गूळ जर बरोबर नसेल सारणसुद्धा बिघडते. पूर्ण वाटी भरायसाठी थोडासा भाग शिल्लक आहे, तर गूळ एवढाच घ्यायचा, पूर्ण वाटी भरून नाही घ्यायची. म्हणजे आपल्याला फक्त पाऊण वाटीच गूळ घ्यायचा आहे. पहिली उकड करून घ्यायची. जाड बुडाचं भांडं घ्यायचं. ज्या बाऊलने पीठ घेतले त्याच बाऊलमध्ये पूर्ण पाणी भरून भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तेवढेच बाऊल भरून नारळाचे दूध घालून घेतले. त्याच्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. चवीनुसार थोडेसे मीठ घालून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून ढवळून घ्यायचे. पारीसुद्धा गोड लागली पाहिजे म्हणून 1 चमचा साखर घालून घ्यायची.
पळीने चांगले ढवळून घ्यायचे. मीठ साखर पूर्ण मिक्स झाली पाहिजे. याला आता चांगली उकळी यायला लागली. आता याच्यामध्ये गॅसची फ्लेम मंद ठेवून तांदळाचे पीठ घालून घ्यायचे. तांदळाचे पीठ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि कलथ्याने सर्व पीठ एकत्रित असे एकजीव करून घ्यायचे. ही उकड करताना मला पीठ जरासुद्धा हेवी वाटत नाही, मिक्स करताना एकदम हलकं वाटतं. नारळाचे दूध टाकल्याने उकड एकदम हलकी होते, म्हणजे मिक्स करायला एकदम आपल्याला सोपे जाते. गॅस बंद करून टाकायचा, झाकण ठेवून द्यायचे आणि 15 मिनिट बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत सारण तयार करण्यासाठी घ्यायचे. भांडे चांगले कोरडे करून घेतल्यावर 2 चमचे खसखस घालून घ्यायची. गॅसची फ्लेम थोडी मोठी करून खसखस हलक्या रंगाची गोल्डन होईपर्यंत अशा प्रकारे परतून घ्यायची. गॅसची फ्लेम मंद करून त्याच्यामध्ये आता गूळ घालून घ्यायचा. गूळ वितळण्यासाठी गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवायची आणि सतत ढवळत राहायचे. गूळ आता थोडा थोडा वितळत आलेला आहे. एकदा का गूळ चांगला वितळत आला, गॅसची फ्लेम पुन्हा मंद करायची. गूळ पूर्णपणे वितळून झाला. आता याच्यामध्ये खोवून घेतलेले खोबरे घालून घ्यायचे. खोबरे आणि गूळ एकत्रित करून चांगले एकजीव करून खालीवर करून व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आता अजूनही मंदच ठेवायची. गूळ आणि खोबरे एकत्रित झाल्यानंतर हळूहळू त्याला पाणी सुटायला लागते. तुम्हाला दाखवत आहे मी, अशा प्रकारे पाणी सुटते. तर हे पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचे आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करून सतत परतत राहायचे, म्हणजे पाणी लवकर आकसले जाईल. सारण कोरडे होत आले का त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची. थोडे खालीवर करून परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये नावाला फक्त जायफळ किसून घालायचे आहे, जास्त नाही. वेलची पावडर आणि जायफळ चांगले याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. सारणसुद्धा आता चांगले कोरडे झाले, कुठेही पाणी दिसत नाही. अशा प्रकारे सारण बनवायचे.
सारण बघा कसे मोकळे झाले आहे, लुसलुसीत दिसत आहे. अशा प्रकारे सारण बनवायचे. आता गॅस बंद करून टाकायचा. मी काजू बदामचे बारीक काप न करता जारमध्ये 10-12 काजू, 10-12 बदाम आणि 8 ते 9 पिस्ता अशा प्रकारे सर्व घेऊन मी सरसरीत वाटून घेणार आहे. ही पावडरची घालायची आहे, सारण थंड झाल्यानंतरच घालायची. आता ही पावडर सारणमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे अजून सारण कोरडे होईल. सारण झाले, आता उकड बघूया. उकड आता मी मोकळ्या भांड्यामध्ये काढून घेते. अजूनही उकड हाताला गरम लागत आहे. याच्यामध्ये मी थोडं पाण्याचा वापर करणार आहे. पीठ मळताना पाण्याचा शिपका घ्यायचा आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे, थोडेसे सैल होईपर्यंत. अजून थोडेसे पाणी घालून पुन्हा एकदा पीठ चांगले मळून घ्यायचे. एकदम पाणी घालून पीठ नाही मळायचे, जसं पाणी लागेल तसं पाण्याचा शिपका मारायचा आणि पीठ मळून घ्यायचे आणि चांगले असे हाताने मळून घ्यायचे. कधी कधी काय होते, तेवढ्या पाण्यातसुद्धा उकडीचे आपले पीठ व्यवस्थित मळून होते. कधी कधी पाणी वापरून आपल्याला ते पीठ मऊ करावे लागते. उकडीच्या पिठाचा मऊ असा गोळा तयार करून घेतला का त्याची पारी होते की नाही ते बघायची. छोटासा गोळा घेऊन पारी होते की नाही ते बघूया. किनारीला सुद्धा चिरा नाही पडल्या पाहिजे. अशा प्रकारे पीठ चांगले हातावर मळून घ्यायचे आणि गोल गोल वाटीसारखे खोलगट पारी करून घ्यायची. पारी करताना कडेला चिरा तर येत नाही ना ते चेक करायचे. कुठेही कडेला चिरा येत नाही आहे. पारी व्यवस्थित झाली म्हणजे आपले परफेक्ट पीठ मळून झाले आहे. पीठ सुकायला नको म्हणून त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचे. केळीचे पान घेऊन त्याला चांगले तूप लावून घ्यायचे. छोटासा गोळा घेऊन त्याची अशा प्रकारे खोलगट वाटी करून घ्यायची. वाटी करताना वरची बाजू पातळ पातळ करत जायची आणि मधली बाजू थोडीशी जाड ठेवायची. आता याच्यामध्ये सारण घालून घ्यायचे. सारण चमच्यानेच घालून घ्यायचे, हाताने नाही घालायचे, कारण हाताने जर का सारण भरले तर तो गुळाचा हात बाहेरच्या आवरणाला लागतो आणि मग ते बरोबर नाही दिसत आणि काय होते, मोदकसुद्धा बनवता येत नाही. सारण भरून घेतल्यानंतर वाटीचे तोंड हळूहळू करून बंद करून घ्यायचे आणि मोदक लांब करून घ्यायचा. मोदकाला कळी करण्यासाठी मोदकाचा आकार थोडा लांबट करून घ्यायचा असा हाताने. आता याला चमच्याने छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या. कळी जर का जवळजवळ पाहिजे असेल तर जवळजवळ कळी पाडून घ्या, लांब पाहिजे असेल तर लांब कळ्या पाडून घ्या. आपल्या आवडीनुसार कळ्या पाडून घ्यायच्या. चमच्याने कळ्या पाडायची फार सोपी पद्धत आहे, लवकर मोदक तयार होतात. आता काय करायचे, मोदकाचा शेंडा पकडायचा आणि वरतून दाबायचे. आणि काय होते, मोदकाची कळी कशी फुलल्यासारखी दिसते, आहे की नाही छान आयडिया. तर अशा प्रकारे मी मोदक बनवून घेणार आहे. तर तुम्हीसुद्धा चमच्याच्या सहाय्यानेच कळ्या पाडून घ्या. मोदक फार झटपट तयार होतात, जास्त वेळ नाही लागत. अशा प्रकारे सर्व मोदक मी करून घेतल्यानंतर स्टीमरमध्ये पाण्याला उकळी आली आहे चांगली. आता याच्यामध्ये मोदक बनविलेला ट्रे ठेवून द्यायचा. 15 मिनिट झाकण ठेवून मोदक चांगले वाफवून घ्यायचे. 15 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे. मोदक छान वाफवून झाले. गॅस बंद करायचा आणि मोदकाचा ट्रे बाहेर काढून घ्यायचा आहे. मोदक मी दुसऱ्या प्लेटमध्ये आणि दुसऱ्या केळीच्या पानावर काढून घेतले. केशर भिजत घातले होते दुधामध्ये. आता एक एक केशर घेऊन मोदकाच्या शेंड्यावरती ठेवून द्यायचा, म्हणजे दिसायला खूप छान दिसते. आणि मोदक खायचा ठरला, मोदक असा मस्तपैकी फोडायचा, गरम गरम मोदक चांगला फोडायचा, त्याच्यावरती गरम गरम तुपाची धार टाकायची आणि मग मोदक खायचा. मोदकाबद्दल तुमचा अनुभव नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.